कापुराचे फायदे आणि घरगुती उपाय. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय साधं पण अत्यंत प्रभावी घरगुती घटक म्हणजेच कापूर याबद्दल जाणून घेणार आहोत. पूजा, आरती, औषधी गुणधर्म आणि घरगुती उपाय अशा अनेक कारणांसाठी कापुराचा वापर केला जातो. तर चला त्याचे फायदे आणि उपाय जाणून घेऊयात. कापूरचे अनेक धार्मिक आणि मानसिक फायदे आहेत. हिंदू संस्कृतीत कापुराला विशेष महत्त्व आहे. आरतीवेळी कापूर लावल्याने वातावरण शुद्ध होतं आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. घरात रोज सकाळ संध्याकाळ कापूर पेटवला तर सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. जळत्या कापुराचा सुगंध मन शांत करतो, तणाव कमी करतो आणि मन प्रसन्न ठेवतो. तसेच कापूरचे अनेक आरोग्यदायी फायदे सुद्धा आहेत. सर्दी खोकला, गरम पाण्यात थोडं कापूर टाकून वाफ घेतल्यास नाक बंद होणं कमी होतं. स्नायू दुखणे, कापूरयुक्त तेलाने मसाज केल्यास स्नायूंचा त्रास, सांधेदुखी कमी होते. डोकेदुखी, कापूर मिश्रित नारळ तेल कपाळावर लावल्याने डोकेदुखीपासून आराम मिळतो. त्वचेच्या समस्या, कापुरात जीवाणूविरोधी म्हणजेच अँटीसेप्टिक गुणधर्म आहेत. खाज, लहान जखमा किंवा पिंपल्समध्ये कापूरयुक्त मलम उपयोगी पडतो. आता पाहूयात कापुराचे घरगुती उपाय. कपाटात किंवा कपड्यांमध्ये कापूर ठेवल्यास किडे, पतंग, डास दूर राहतात. खोलीत कापूर लावल्याने फ्रेश वास येतो आणि वातावरण स्वच्छ राहते. वास्तुदोष दूर करण्यासाठी कापूर हा प्रभावी उपाय मानला जातो. घरात नकारात्मकता कमी करण्यासाठी एका बाउलमध्ये पाणी घेऊन त्यात कापूर टाकून ठेवलं तरी चांगला परिणाम दिसतो. तर मित्रांनो, इतक्या छोट्या दिसणाऱ्या कापुराचे किती मोठे फायदे आहेत हे आपण पाहिलं. आपण घरात यापैकी कोणते उपाय करत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या माहितीबरोबर. तोपर्यंत पाहत राहा Tea Talks, नवी माहिती नवा दृष्टिकोन.